Hi guys, welcome back to a new blog. तर आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमची तर भरपूर असा पाऊस चालू आहे, पण म्हटलं चला आता मंदिरात जाऊन येऊयात. तर आमचं आवरलंय आणि आता मंदिरात चाललोय विठ्ठलाच्या. आणि तुम्हाला दाखवते पाऊस, हे बघा व्हिडिओमध्ये दिसतोय की नाही तो नाही माहिती, पण खूप सारा पाऊस चालू आहे, सकाळपासूनच चालू आहे, त्यामुळे मग बराच उशीर झाला आम्हाला निघायला. तर आता जातोय. भाजीपाला तर ते सकाळीच घेऊन आलेले होते, पण गहू दळायला टाकायचे बाकी होते, तर ते आता घेऊन आलो आम्ही. म्हटलं आता टाकून जाऊयात आणि आपल्याला येऊपर्यंत दळून होईल तर घेऊन जाऊयात. आणि एवढा पाऊस चालू आहे ना, ते पळत पळत गेलेत आणि टाकून आलेत. पाऊस गाडीत नाही दिसत आहे, पण खूप चालू आहे.
तुला पण काय येत नाही.
स्कूलला जाशील ना? I heroine. अरे अरे दिसतच नाही, किती डेंजर पाणी आलंय.
हे इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे.
आणि हे वड्याचं आहे ना
हा, ते ती एक नदी छोटी नदी तिला जावं.
आपल्या याच्यावरती पूर्ण हे आहे ना पाणी काचेवरती, त्यामुळे दिसतच नाही,
हम्म. हम्म.
डेंजर दिसतोय. गाडी कुठे आहे? गाडी समोर आहे. आवाज दे गाडीला, गाडीला आवाज दे ना. चालली चालली गाडी कुठे आहे? ती मला नाही दिसत आहे, नाही दिसत मला. हा ती आहे. किती साऱ्या गाड्या आहेत ना बाबा? हा हा हा. ए बापरे, गाडी उघडली असती ना आता आपली. हम्म, हे नाही पकडायचं, याला हात नाही लावायचा, नाही लावायचा. तुम्ही गेले का याच्या आधी?
पाहिलेलं आहे मी तिकडे.
गेलेले नाही का? त्यांच्या घरामागून दिसत तेच आहे का?
हा,
जवळ आहे त्यांना, ते पायी पायी पण जाऊ शकता ना.
जाऊ शकतो ना.
त्यांनी साईशाचं ते शूटिंगच केलं होतं ना संक्रांतीचं.
हा,
श्रावा पाणी सांडतंय, सांडतंय पाणी.
मला एवढी आयडिया नाही.
ते टाकलं होतं त्यांनी फोटो.
हम्म, ते होती, ते होती.
टाका तोंडात गेलं मग. हा लावला आईने. दे ठेवून आता, दे ठेवून आता,
इथेच कुठं मंदिर आहे ते? इथं कोपऱ्यात आहे.
उघडून देऊ. काय चाललं तुझं?
आमच्या बँकेजवळच राहिलं.
हा का?
एवढा भयानक पाऊस चालू आहे ना, पावसाने कुठं जाता पण येत नाही. आता इथं स्वीटच्या दुकानात जायचं होतं, ते पण गेले एकटे, आम्हाला जाताच येत नाही. हे बघा पूर्ण काचा पूर्ण पॅक होऊन गेलाय आणि दुसरीकडे पण कुठे जाता नाही आलं. मंदिरामध्ये गेलो होते, दर्शन वगैरे घेतले, तिथं पण इतका पाऊस होता, तिथं ओलं पण झालं. हे बा थोडंफार पाणी पडलेलं आहे आणि गर्दी पण इतकी भयानक होती ना, तर घेतलं मस्त दर्शन झालं पण. आणि त्यानंतर आता आलोय, जायचं होतं गंगेवरती, पण गंगेवरती पण आता पाऊस चालू आहे, गाडीतून पण नाही जाऊ शकत आणि श्रावू पण आहे सोबत, तर म्हटलं नको गंगेवरती, आता डायरेक्ट आपण घरी जाऊयात. तर ते थांबलेत, मस्त म्हटलं उपवासाची जिलेबी घेऊयात आणि साबुदाणा वडे घेऊ आणि त्यानंतर जाऊ. तिथं मंदिरामध्ये पण छान खिचडी होती, ती पण आम्ही खिचडी खाल्ली. तर मस्त वाटतं असं एकादशीच्या दिवशी किंवा कोणताही सणवार असला ना त्या दिवशी मंदिरामध्ये जायला. तर तसं तर आम्ही प्रत्येक वेळेस जातच असतो की काही पण असलं तर. तसंच आज पण गेलोय आणि आज आमच्या श्रावणी पण दर्शन घेतलंय. श्रावण इकडे बघ, आणि आमच्या श्रावचा गंध दाखवते तुम्हाला. हे बघा, कोणी केला बाप्पा तुला? पप्पानी बाप्पा केला तुला? तिच्या पप्पानी तिला बाप्पा लावलाय भरपूर मोठा, पण ती बरं आता कंटाळली आहे, तर आता घरी जाऊया. खाऊ आणला, खाऊ आणला पापानी? अरे बाप, अरे बापरे, नका ती सगळं चिकट करण.
एक जिलेबी काढायला पाहिजे. दोन नको देऊ.
तिला हे नाही आणलं तुम्ही
काय
बटाटा चिप्स?
ते घेऊ तिकडे चल.
दे ना. ए बाबा रे, तू खाते?
नको तिला बी नको.
पप्पा चालले. श्रावला इथं बाल्कनीमध्ये घेऊन उभी राहिले. तिचं एकच म्हणणं आहे की मला दादा दाखव, आणि त्यासाठी ती रडतीये. पण सगळे मुलं स्कूलला गेलेले तर तिला कुठून दादा भेटणार आहे? आणि तिला म्हणजे खायला प्यायला प्रत्येक गोष्टीला बाल्कनीमध्ये यायचं असतं आणि इथं येऊन तिला दादा लागत असतो. तर आता कुठून दादा आणायचा? कुठे आहे दादा? तर पहिल्यांदा मी तिला ना आता झोपीच लावणार आहे, त्याशिवाय ती मला काहीच आवरून देत नाही. मी श्रावसाठी एक पार्सल मागवलं होतं, म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करूया, त्यामध्ये काय आहे. तिच्यासाठी मी कार्ड मागवले होते, तर मी ते ओपन करते. तर त्यामध्ये flashcard आहे, ते मी तिच्यासाठी मागवलेले आहे. तर तसं मी मीशोवरून मागवले, मला ते बसले आहेत जवळजवळ एकशे बासष्ट रुपयाला आणि खूप छान आहेत ते. हे बघा, या टाईप कार्ड आहेत त्यामध्ये आणि खूप सारे कार्ड आहेत, दोन्ही बाजूनी त्याचे चित्र वगैरे. आणि हे बघा ग्रेप्स वगैरे. म्हटलं आता ती नवीन नवीन गोष्टी शिकती तर तिच्यासाठी काहीतरी नवीन पाहिजे, म्हणून मी हे बरेचसे कार्ड मागवले. ते आज जवळजवळ दीड दोनशे कार्ड असतील. श्रावा इकडं आण. बघू बा.
तर हे बघा, पूर्ण बॉक्स भरून कार्ड आहेत आणि बरेचसे आहेत ते आणि बऱ्याच प्रकारचे आहेत. तर छोट्या मुलांना हेल्प होईल बऱ्याचशा, असं मला तरी वाटतंय की तिला नवीन गोष्टी शिकायला पण हेल्प होईल आणि मला पण शिकवायला एकदम छान होईल. तर आणि क्वालिटी पण खूप छान, एकदम असं कडकमध्ये, बाळ तोडी किंवा फाडू शकत नाही त्याला, त्यामुळं मग हेल्पफुल आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर मग मी तुम्हाला लिंक देईल, तुम्ही यावर ऑर्डर करू शकता. दादा, हो दादा, हे बघ हे बघ हे बघ इथं श्रावा, हे बाळा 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 आहे बाळा, हे दादा दादा दादा. हाय, गुड इव्हिनिंग. आत्ता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आता ब्लॉगला स्टार्ट करते. आता स्वयंपाकाची तयारी करायची होती, म्हटलं चला ब्लॉग पण सुरुवात करूया. आणि आम्हाला बाहेर जायचं आहे थोडंसं, कुठं ते तुम्हाला पुढं सांगतेच. तर साडेसात वाजता हे येणार आहेत, मग आम्ही जाणार आहे. तर तोपर्यंत स्वयंपाक आवरून घ्यायचा आहे. तर म्हटलं चला पटपट स्वयंपाक पण करून घेऊया. आणि श्राऊ पण आता झोपेतून उठली आहे, तर तिला पण काहीतरी खायला वगैरे देते आणि मग पटकन स्वयंपाकाची तयारी करून घेते. हे दरवाजाचं ऊन येत आहे, त्यामुळं असे चेहऱ्यावरती लाईन लाईन दिसत असतील तुम्हाला. तर बाल्कनीचा दरवाजा बंद आहे आणि आता मस्त बऱ्याच दिवसानंतर सूर्य निघलाय, त्यामुळं मग असं दिसतंय. तर चला काही नाही, ऊन एकदम फ्रेश पडलेलं आहे, बरं झालं खूप दिवसानंतर ऊन पडलंय. आमचे कपडे सुकत नव्हते, आज निदान कपडे तरी सुकतील आमचे. तर हे ऊन, थांबा मी दरवाजा उघड, आता नाही येणार ऊन, ऊन येईल पण ते दरवाजाचं दिसत होतं ना लाईन लाईन, त्या नाही दिसणार. तर सांगत होते मी की बाहेर जायचं आहे, तर त्यासाठी आवरून घेतोय. आता श्रावला नेतो की नाही नक्की नाही आहे, पण आम्ही दोघं जाणार आहे. बघू, पाऊस तर नाही आहे, पाऊस नसला तर तिला नक्की घेऊन जाऊ आम्ही. तर चला काय काय होतं पुढे तुम्हाला दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू करते. चलो
मी जाऊ जाऊ मी मग बाय बाय कर. हे बघ असं बाय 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 कर आधी आधी बाय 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 कर.
मामा बाय आणि जा.
बा
मी बाय पण नाही करणार, नाही करणार.
नाही या ना चलो खवा नाही तुला, खवा ना तुला आईस्क्रीम आणू, आईस्क्रीम आईस्क्रीम आणू, आईस्क्रीम आणू.
गेले
हा लावून घ्या, कडी लावून घे.
नाही गेला. भैयू आज बाहेर गेलाय जेवायला त्याच्या मित्रांसोबत, तर आम्ही दोघंच होतो जेवायला. ते म्हटले मस्त काळ्या रशाच्या मटकीची भाजी आणि त्यासोबत ज्वारीची भाकरी बनव आपल्या दोघांसाठी. तर तोच स्वयंपाक बनवून घेते आणि आज थोड्या लवकरच स्वयंपाक बनवते. आम्हाला यांच्या फ्रेंडच्या घरी जायचं आहे, बरेच दिवस झाले होते आम्ही भेटलो नव्हतो. म्हटलं चला त्यांना पण भेटून येऊयात आणि जेवण वगैरे करून गेलं की त्यांना पण काही त्रास होत नाही आणि आम्हाला पण मग जास्त वेळ बसता पण येतं आणि गप्पा वगैरे मारता येतं. लेट झालं तरी पण मग काही जास्त प्रॉब्लेम होत नाही, त्यामुळं मग आवरून घेते.
चला आता आवरलंय आणि आवरून आता निघतोय. श्राव चल जायचंय ना, तिचं फक्त तिचं फक्त बाप्पा लावायचं चालू आहे. तर चला आता तिथं जाऊन तुम्हाला भेटते. बाप्पा लावून देऊ.
तर ज्यांचं हे झालं नाही त्यांना भेटलेले असं आहे. प्रोटीन असतं, प्रोटीन कॅल्शियम असतं, तुमच्या हाडांसाठी चांगलं असतं.
खेळू द्या ना साईशा तिला, ती जाणार आहे.
तुला सांगू काय, एक आहे ना, सोळा
घ्या
घ्या. तुमचं तुमचं घेऊन टाका म्हणून.
वर्षापर्यंत आहे ना त्याला द्यायला पाहिजे.
प्रोटीन द्यायला पाहिजे.
तिला ना अंड द्या तुम्ही, काहीच होत नाही अहो.